राजीव गांधी नगरात पावसामुळे घराची पडझड, कुटुंबाची शासकीय मदतीसाठी मागणी. गेल्या 3-4 दिवसापासून कोगनोळी व परिसरामध्ये पावसाने जोर धरल्याने परिसरामध्ये पाणीच पाणी झाले आहे. गेल्या 2 दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे कोगनोळी येथील राजीव गांधी नगरातील गीता पोपट दाभाडे यांचे घर पडले. घरातील प्रापंचिक साहित्याचे नुकसान झाले आहे. कुटुंबाचा संसार उघड्यावर पडला आहे. गीता दाभाडे रोजंदारीवर रोजगार करून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत असून त्यांची परिस्थिती हालाखीची आहे. पडलेल्या राहत्या घरामुळे त्यांना ऐन पावसाळ्यामध्ये संकट निर्माण झाले आहे. पडलेल्या घरासाठी शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा पीडित कुटुंबाने केली आहे. यावेळी बोलताना ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव म्हणाले, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या सहकार्याने पीडित कुटुंबाला शासनाची मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.